गोबापूर ग्रामपंचायतीत माहितीच्या अधिकारावरून तुफान राडा. सरपंच उपसरपंचांच्या मुलांनी मुलं गोळा करून अर्जदार खांडवी यांस केली मारहाण. सदर प्रकरण प्रांत अकुनुरी नरेश यांच्या दरबारी. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज लोकशाही एटीन न्यूजच्या हाती. नाशिकच्या कळवण तालुक्यातील गोबापूर ग्रामपंचायतीचा सावळा गोंधळ समोर तर ग्रामपंचायतीच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत अर्जदार दीपक काशीनाथ खांडवी या युवकाने ग्रामपंचायतीच्या विकास कामाचा खर्च अहवाल, कॅशबुक सह बँक पास पासबुकची माहिती सह असे एकूण सहा विषयाची माहिती मिळावी यासाठीचा केंद्रीय माहिती अधिकार घेऊन ग्रामपंचायत गोबापूर यांना देण्यासाठी सदर अर्जदार गेले होते. मात्र ग्रामपंचायतीत ग्रामसेवक उपस्थित नसल्याने सरपंचांच्या मुलाने मुलं गोळा करून अर्जदार खांडवी यांना मारहाण आणि शिवीगाळ करण्यात आली. तेवढेच नाही तर खांडवी यांना जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली. अशा आशयाचे पत्र अर्जदार दीपक खांडवी यांनी प्रांत अकुनुरी नरेश यांना दिले. बघूया या सर्व घडलेल्या प्रकाराबाबत प्रांत अकुनुरी नरेश काय भूमिका घेतात हेही बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. वृत्त संकलन विभाग, कळवण, नाशिक.
बरं बाई, मग काहीच करायला नाही, फक्त आणि हे तिकडे द्यावं.
बरं मी काय सांगू, काय चुकना तोडं सांगा ना मला.
हा येपा तेपा बुकांनी
हा हा
मग कोणाकडेच भूक नाही
चालू मग ते त्यांना चालू त्यांना चालू दर आय धर.
व्हिडिओ शूटिंग नको काढू बरं. हा
तू हाणा नाही जाणार तर हानी घ्या, मला काहीच फरक नाही.
तू धमक्या येस नको बरं का, वापस अजिबात धमक्या द्यावा तुला काय तिकडे मी काढा ना मध्ये.
मग धमक्या दिले, मग धमक्या धमक्या का देत मोठा बसा फक्त. मग धमक्या का देत मला फक्त सांग.
अरे पण तुम्ही काय पकडलं पकड, तुम्ही डोकं तुम्ही डोका सांगा काय किडा पडी गेला पाहिजे सांगू मी तुम्हाला.
नाही नाही
एवढीच कामा चालू होत असं काय काय तुम्हाला पाहिजे मला सांगा ना तुम्ही.
नाही
काय असं ते सांगा ना ना काय असं सांगा ना तुम्ही.
उपसरपंच होते सांगा तुम्ही काय येतं तुम्हाला मग हा कधी काय करतात बा तुम्ही गिरा नको देना नको. हा काय काय चुकला का सांगा तुम्ही मला.
सांगा ना मस्त.
चुका हा
इकडं.
काढ ना तू.
चुका होतं ते सांग मला.
अरे डायरेक्ट मग अशा अशाच करायला राहणार, काय करेल माणूस बरं?
हा चुका
काय चालू काय चालू
तू
होतं ते सांग
काय
सांग मग,
मला.
म्हणणार काय सांग ना.
मग तू सांग काय करेल बरं.
काय चालू करा ना त्या काय सांग ना काय
मग
हा काय चुका बुवा?
प्रॉब्लेम काय आहे भाषा प्रॉब्लेम काय आहे?
अरे तुम्ही रस्ता केला काय काय तुम्ही हा करणार रे माने माने बरोबर बोला तुम्ही हे केलं हा हा का हा मग नाही लिहिला मी काय सांगू, बाया गोळा तरी आणि ते आपली आणि या सगळ्यांना बघत टाकतो काय होतं पाहू पुढे काय होईल तर तुला माहिती सांगू.
मग बोलीच नाही राहिलं बाबा, तू सांग, तू सांग बोलीच राहिलेले मग तुम्ही सांग बोलीच राहिलेले मग.
हा मग तुम्ही आई नाही बोडा येवाना काय बी कोणी बी काय बी बोला ना येड्यासारखा. एवढं तुम्ही काय सांगतो मोबाईल फोन मी डायरेक्ट फोन टाकी बसणार.
खंडवी.
हां, काय घटना घडली होती?
अ, मी काल आर टी I form टाकायला ग- ग्रामपंचायतमध्ये गेलो. गेल्या असता मी तिथं पहिल्यांदा ग्रामसेवकाला फोन केला. ग्रामसेवकाने तिकडून सरपंचाला किंवा सदस्य सगळ्यांना फोन करून, शिपाई वगैरे सगळ्यांना फोन करून त्यांनी रिटर्न ते आले तिथं आणि अ, सरपंच येऊन तिथं शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्याच्या मुलं तिथे येऊन लगेच मला हाणमार गचांडी वगैरे धरून लय अ, एका मुला त्याच्या एका मुलाने मला कानफटीत मारले.
आणि कशाचा माहितीचा अधिकार टाकला होता काय?
R T I R T I
हां, काय माहिती मागवली?
त्याच्यामध्ये होतं आपलं अहवाल. अ, मध्ये होते सर्व पर ग्रामविकास निधी वगैरे सगळी निधीचे तपासणी वगैरे त्याचा अहवाल होता आणि सरपंचांनी पण शिवीगाळ केली मला.
अजून? आता तू काय मागणी केली आहे?
अ, मी आता अशी मागणी केलेली आहे का अशा मा माझ्या सो सोबत झालं असं कोणासोबत व्हायला नको ना. इथून पुढं मला काही झालं किंवा क- कुठं काही पद्धतीने मला हानमार झाली तर ते जबाबदार राहतील.
आता कुठं निवेदन दिलं आहे तू?
आता पोलीस स्टेशनला दिलेलं आहे मी तर कळवणला.
अजून अजून
अ, अजून तिकडं अ, गट अधिकारी विकास तिथं पण दिलेलं आहे आणि अ, प्रांत साहेबांना पण दिलेलं आहे. तिघा ठिकाणी मी दिलेले आहे निवेदन.
काय आहे नाव तुझं?
दीपक काशीनाथ खांडवे.